हाय फ्रेंड्स, कसे आहात? आज आपण काकडीचे थालीपीठ करणार आहोत. मी दोन काकडी स्वच्छ धुवून किसून घेतलेली आहे. छोटा कांदा किसून घेतलेला आहे. एक वाटी डाळीचं पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ओवा, जिरे, मीठ, लाल तिखट, हळद टाकून हे आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि भज्याचं पीठ कालवतात तसं आपल्याला कालवून घ्यायचं आहे सगळं. एकदम पातळही नाही आणि एकदम घट्टही नाही. पंधरा ते वीस मिनिटासाठी झाकून ठेवायचं. त्याच्यानंतर दोन चमचे तीळ, एक चमचा शेंगदाण्याचं कूट टाकायचं. शेंगदाण्याचे कूट आणि तिळामुळे खूप छान लागतात थालीपीठ. तव्यावरती तेल टाकायचं आणि पीठ त्याच्यावरती टाकायचं. छान असं सगळीकडून गोल टाकायचं. एकसारखं पीठ टाकून आपल्याला झाकून ठेवायचं आहे. एक मिनिटानंतर आपल्याला छान वाफ बसते थालीपीठाला आणि नंतर खरपूस भाजलेही जातात. तेल टाकून आपल्याला उलटून घ्यायचे आहेत आणि आलटीपलटी करून छान असे भाजून घ्यायचे आहेत. मुलांना ककडी खायला आवडत नाही ना, त्याच्यामुळे मग असे थालीपीठ करायचे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.